हाणमंत बलुरे यांचा ब्रेन स्ट्रोकच्या झटक्याने निधन. राहत्या घरामध्ये मोबाईल पाहत असताना आलेल्या ब्रेन स्ट्रोकच्या झटक्यात कॅसिओ वादक बलुरे यांचे दुःखद निधन झाले. मुखेड तालुक्यातील बाराहाळी येथील रहिवासी असलेले प्रसिद्ध कॅसिओ वादक हणमंत दशरथ बलुरे, वय 45 वर्ष, हे आपल्या राहत्या घरी दिनांक 13 ऑगस्ट रोजी मनोरंजन म्हणून मोबाईल पाहत बसले होते. मोबाईल पाहून उठत असताना त्यांना ब्रेन स्ट्रोकचा तीव्र झटका आला व त्यात ते जमिनीवर जागीच कोसळले. उपचाराकरिता म्हणून त्यांना मुखेड येथे हलवण्यात आले. मात्र प्रगती ही चिंताजनक असल्यामुळे त्यांना नांदेड येथील क्रिटिकल रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अनेक चाचण्या त्यांच्यावर यावेळी करण्यात आल्या. त्यावेळी त्यांच्या मृत्यूला रक्तपुरवठा करणारी रक्तवाहिनी ही बंद पडल्यामुळे मेंदूस ऑक्सिजन न मिळाल्याने रक्ताच्या गुठळ्या तयार झाल्याचे आढळून आल्याने त्यांच्या मेंदूतील पेशींवर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. मात्र उपचारादरम्यान वार रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी मध्यरात्री नांदेड येथे त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर 17 ऑगस्ट रोजी दुपारी बाराहाळी येथे स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, तीन भाऊ असा परिवार असून सहशिक्षक मारुती वाघमारे हे त्यांचे मामा होत. त्यांच्या जाण्याने तालुक्यातील प्रसिद्ध असलेली विकास ब्रास बँड कंपनी यावर शोककळा पसरली आहे. अगदी अल्पावधीतच बलुरे यांचे निधन झाल्यामुळे पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.